दादा, मला बहुत दिवसाची भूक लागली आहे. थांब, मला काही सुचतं. आयडिया. मावशीने मला मोमोज बनवून दे. चल चल. मावशी, मला मोमोज बनवून दे ना.
काय?
मोमोज.
मोमोजचं सामान तर नाही आहे आपल्याकडे.
पप्पा आणून देतात.
खरंच? ठीक आहे, मी तुम्हाला एक लिस्ट लिहून देते, त्या लिस्टवरचं सामान आणून. ठीक आहे, घेऊन ये. कुठे गेली ते कागद आपल्याला? घेऊन ये, बघ बरं, शोधते.
ठीक आहे.
अरे वा, आणलं तू? बस माझ्या बाजूला, मी सांगते मोमोज बनवण्यासाठी आपल्याला काय काय लागते ते, आणि तुला पण शिकवणार. ठीक आहे. तर मोमोज बनवण्यासाठी आपल्याला मैदा लागते, कॅबेज लागते, कॅबेज आणि अजून गाजर, एक पाव शिमला मिरची, कांदे, हे लसूण, अद्रक, हिरवी मिरची, सांबार, शेजवान चटणी आणि मेयोनीज. ह्या सगळ्या गोष्टी आपल्याकडे अवेलेबल असल्यावर आपण बनवू. ठीक आहे, ओके. हर्षल आश्रयसाठी मी मोमोज बनवण्याची तयारी करत होते. तर मी मोमोजसाठी घेतलेले आहे गाजर, ओनियन, शिमला मिरची, हिरवी मिरची, अद्रक, लसूण तुम्ही पाहू शकता. आणि माझ्या ताईंनी मला एकदम बारीक बारीक चॉप करून दिलेली पत्ताकोबी. मी रेसिपी बनवण्यामध्ये एवढी बिझी होती की मी रेसिपी कशी बनवली काही सांगितलंच नाही. बनले आपले मोमोज. मोमोज एक फ्राईडवाले आणि हे बॉईलवाले. तर आता मला सांगणार आहे खाऊन कसं वाटलं तर.
ठीक आहे भाई साहब.
सांगा.
हा, खूप टेस्टी आहे भाई साहब.
आवडलं? खूप आवडलं का? तिखट झालं, तिखट झालं थोडंसं. अरे <laughs> हर्षल.
Tasty, so tasty.
ठीक आहे, thank you म्हणून ते सगळ्यांना. व्हिडिओ आवडला तर. ॲक्च्युली आता रिलॅक्स झाली आणि या खूप थकली होती मोमोज बनवू बनवू. बापरे बाबू, आपण मी आज टोटल किती मिळून म्हणजे किती मोमोज बनवले?
पर शायद 50.
50, या त्याचं करेक्ट आहे. दोन इडली पात्रामध्ये 24 आणि 24, तर एका याच्यामध्ये म्हणजे नियर अबाउट 50 आमचे बनले आणि
24, 24, 48.
48 होते. पण आपले बनले जास्त आणि खूप वेळ लागला. मी सांगते काही, जर तुम्हाला अशा काही डिशेस बनवायच्या असेल ना, पर्सनल ओपिनियन आहे की तुम्ही प्लीज बाहेर जाऊन घ्या. एवढं आज मला लिटरली खूप मेहनत लागली आहे हे सगळं बनवताना. सो आजचा जो व्हिडिओ होता तो आम्ही असंच एक एंटरटेनमेंट म्हणून आणि दुसऱ्यांपासून इन्स्पिरेशन घेऊन बनवलेला आहे.
As I told you guys, तर पाहुणे आले होते, म्हणजेच की तुम्हाला दाखवते कोण आलं होतं. स्पेशल गेस्ट स्नेहाताई आली होती. अचानक प्लॅन ठरला तिचा येण्याचा, तर म्हटलं की चला स्वयंपाक तर बनवतच असतो आपण पाहुण्यांसाठी. तर हेमलता ताई आणि स्नेहाताई मिळून दोघीजणी मस्त छान असा स्वयंपाक बनवत होते. तुम्ही पाहू शकता मोमोज खाल्ल्यानंतर, आणि मोमोज सगळ्यांना आवडले, तर मला याचा आनंद तर प्रचंडच होता. आणि त्याहून मला म्हणजे अजून एक आनंद म्हणजे माझी फेवरेट पनीरची भाजी बनणार होती. फायनली स्वयंपाक झाल्यानंतर आम्ही सगळे एकत्र मिळून जेवण करायला बसलो. जेवणामध्ये दाल फ्राय, पनीरची भाजी, पोळी आणि भात होता, जे माझं फेवरेट आहे. आणि छान जेवण केलं आम्ही सगळ्या मिळून.
गाईज, फायनली आमचं जेवण झालं. तुम्ही पाहू शकता की मी फार थकलेली आहे, कारण मला आज बऱ्यापैकी कामे करायला लागली जे मी ॲज युजली रोज करत नाही. अँड आजचा जो माझा लुक होता तो ताईवाला लुक. येस, की जेवण अप्रतिम बनलं होतं, मला फार आवडलं. अँड चला मग इथेच व्लॉग संपवते आणि भेटू आपण अशाच पुढच्या व्हिडिओमध्ये.